गत अनेक वर्षांपासून विविध कार्यक्रमांच्या माध्यमातून उत्कृष्ट आकर्षक विद्युत रोषणाईच्या कमाने कामाने कौतुकास्पद ठरलेल्या श्री गणेश लाईट अँड डेकोरेशन या फर्मच्या दालनाचा शुभारंभ रविवारी गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर ब्राह्मणी बस स्टँड येथील मुक्ताई कॉम्प्लेक्समध्ये झाला. श्री गणेश लाईटचे प्रमुख विशाल हापसे यांनी आई सविता संजय हापसे व वडील व- संजय मच्छिंद्र हापसे यांच्या हस्ते फीत कापून नूतन दालनाचा शुभारंभ केलाय. विशाल संजय हापसे गत अनेक वर्षांपासून लाइटिंग क्षेत्रात कार्यरत आहेत. लग्न सोहळा, वास्तुशांती, यात्रा उत्सव, हरिनाम सप्ताह, कथा, वाढदिवस, जागरण गोंधळ, उद्घाटन, धार्मिक व सांस्कृतिक उत्सव आदींसह लहान मोठ्या असंख्य कार्यक्रमात उत्कृष्ट लायटिंग करतात. सर्वसामान्य कुटुंबातील विशाल हापसे यांनी परिस्थितीला सामोरे जात प्रामाणिकपणा, कष्ट, जिद्द या जोरावर आपल्या क्षेत्रात यश कमावलंय. प्रेमळ, शांत व मितभाषी स्वभावानं अनेकांची मने जिंकली आहेत. ऑर्डरप्रमाणे रात्रंदिवस काम करून आपल्या कलाकौशल्याच्या माध्यमातून अनेकांकडून कौतुकास्पद पात्र ठरलेत. दिवसेंदिवस यशस्वी वाटचाल करत आता एक यशस्वी उद्योजक म्हणून पुढे येत आहेत. त्यासाठी हक्काचं दालन म्हणून व ग्राहकांशी संपर्क व्हावा यासाठी गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर ब्राह्मणी बस स्टँड येथे नवीन दालन सुरू केलंय. या कामी श्री गुरुदत्त बॅटरी, गौतम तनपुरे, राधिका मोबाईलचे विवेक लक्ष्मण जरे यांचे सहकार्य मिळत आहे.